नमस्कार, आपल्या सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल म्हणजेच ॲक्टिव्ह अंगणवाडी या यूट्यूब चॅनलला मी अनिता गरड आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. माझ्या सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका भगिनींनो, आपल्याला सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्यासाठी एक गोड बातमी आलेली आहे, ते आपण प्रत्यक्ष पाहू शकता. अंगणवाडी कर्मचाऱ्यावरील कारवाईला स्थगिती, संप मिटण्याच्या हालचाली आठवडाभरात मिळणार, संघटनेला लेखी आश्वासन. सोलापूर जिल्ह्यातील ही बातमी आहे. सोलापूरसह राज्यभरातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी पेन्शनसह विविध मागण्यासाठी तीन डिसेंबरपासून कामबंद आंदोलन सुरू केले आहे. महिन्यानंतरही कामावर न येणाऱ्या आंदोलनकर्त्या मदतनीस सेविकांना कार्यमुक्तीच्या नोटीस बजावण्यात आल्या. पण आता एकात्मिक बालविकास प्रकल्पाच्या आयुक्तांच्या आदेशानुसार आठवड्यात संघटनेला लेखी आश्वासन देऊन तोडगा काढण्याच्या हालचाली सुरू असल्याचे विश्वसनीय सूत्रांनी सांगितले. सोलापूर जिल्ह्यात एकूण चार हजार सातशे तीस अंगणवाड्या असून त्यात ग्रामीणमध्ये चार हजार शहात्तर अंगणवाड्या आहेत. पेन्शन लागू करा, आम्हाला राज्य सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा द्यावा, मानधन नको, दरमहा वेतन द्यावे, सेविकांना दरमहा सव्वीस हजार तर मदतनीसांना बावीस हजार रुपये वेतन द्यावे, ऑनलाईन कामासाठी नवीन मोबाईल द्यावेत, अशा विविध मागण्यासाठी तीन डिसेंबरपासून अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे आंदोलन सुरू आहे. आंदोलनाला महिला होऊनही सर्वजण कामावर ठाम राहिल्याने आयुक्ताच्या आदेशानुसार ज्या सेविका व मदतनीसांना नियुक्तीनंतर एक वर्षही झाले नाही अशांना कार्यमुक्तीच्या नोटिसा बजावण्यात आल्या. मात्र त्यामुळे आंदोलन जास्तच तीव्र झाले आणि आयुक्तांना आपला पूर्वीचा आदेश बदलावा लागला. आता राज्य सरकारकडून अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनावर मार्ग काढण्याचा हालचाली सुरू आहेत. आंदोलन काळातील मानधन मिळणार. हिवाळी अधिवेशनात आपल्या मागण्यावर सकारात्मक तोडगा निघेल या आशेने सोलापूरसह राज्यभरातील एक लाख दहा हजार अंगणवाड्यामधील दोन लाख सेविका मदतनीस कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन सुरू केले. पण सव्वा महिन्यानंतरही आंदोलन सुरूच आहे आणि मागण्यावर तोडगा न काढताच अनेकांना कार्यमुक्तीच्या नोटिसा बजावल्या. आंदोलन काळातील मानधन मिळणार नाही असे स्पष्ट करण्यात आले. मात्र हातावरील पोट असलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सव्वा ते दीड महिन्याचे मानधन न मिळाल्यास त्यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागणार आहे. त्यामुळे या संदर्भात सकारात्मक निर्णय होऊ शकतो असेही सूत्रांनी सांगितले. नोटीस बजावू नका, कार्यमुक्ती नकोच. वास्तविक पाहता अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस कर्मचाऱ्यास नेमू नेमणुकीस एक वर्ष होण्यापूर्वी कोणत्याही संपात किंवा आंदोलनात सहभागी होता येत नाही, तसे त्यांच्याकडून लेखी घेतलेले असते. तरी पण त्यांच्यासह सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस संपात सहभागी झाल्या. अनेक सेविका मदतनीसांना कार्यमुक्तीच्या नोटिसा दिल्या तर अनेक नोटिसा तयार ठेवल्या होत्या.
पण आता नोटीस देऊ नका असे आदेश वरिष्ठ स्तरावरून आले आहेत. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.